नमस्कार मैत्रिणींनो, विजय शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण या छोट्याशा तुकड्यांपासून ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन कलरचे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत, सारख्याच मापाचे कट करून घेतलेले आहेत दोन्ही. तर आता मी इथे मोजून दाखवते. रुंदीला मी हे पाच इंच घेतलेलं आहे आणि लांबीला साडेनऊ इंच, सेम ह्याच मापाचे हे दुसरे पीस तयार करून घेतलेले आहेत. आता हे बघा काय करायचं, तर इथे मी हे आठ पीस घेतलेले आहेत आणि ह्याचेसुद्धा आठ पीस घेतलेले आहेत. मला याचे फ प्रत्येकी चार चारच पीस लागणार आहेत. एक रुमाल तयार करण्यासाठी चार पीस लागतात, पण मला दोन रुमाल तयार करायचे आहेत म्हणून मी इथे आठ आठ पीस घेतलेले आहेत. आता काय करायचं, हा एक पीस घेतला आणि इथे उलट सुलट बाजू चेक करायची आहे. आता ही खालची जी आहे ती उलट बाजू आहे आणि वरची ही सरळ बाजू आहे. तर ह्या सरळ बाजूवरच ह्या कापडाची सरळ बाजू येईल ह्याप्रमाणे ठेवायचं आहे आणि मग इथे चारी बाजूने शिवून घ्यायचं आहे, अर्धा किंवा पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन. आता इथे जसं मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे मी इथे शिवून घेतलेलं आहे. सेम असंच करायचं आहे. ह्या इतर पीसला सुद्धा दोन दोन पीस घ्यायचे आहेत, एकमेकांवर ठेवायचे आहेत. सरळ बाजू आतल्या बाजूला घ्यायची आहे आणि मग हे शिवून घ्यायचं आहे. शिवून झाल्यानंतर प्रत्येक कॉर्नरला हा असा कट द्यायचा आहे. इथे हे असे तिरकस कट द्यायचे आहेत आणि मार्जिनचं कापडसुद्धा थोडं कट करायचं आहे. इथे तुम्ही अर्धा किंवा पाव इंच मार्जिन ठेवून सिलाई मारू शकता. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे असं तिरकस मार्किंग करून घ्यायचं आहे, एका कॉर्नरपासून खालच्या कॉर्नरपर्यंत तिरकस क्रॉसमध्ये, आणि ते कट करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन तयार होणारा हा असा रुमाल आहे. तुम्ही यूट्यूबवर पहिल्यांदा बघितला असेल हा असा रुमाल. तर आता हे काय करायचं आहे, हे असं उलटून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे आणि इस्त्रीने व्यवस्थित सेट करायचं आहे. इस्त्री फिरवायला विसरायचं नाही. हे असं व्यवस्थित टोक बाहेर काढून हे जे पीस आहेत असे तयार करून घ्यायचे आहेत. याच्यावर इस्त्री फिरवायची आहे. इस्त्री फिरवताना वरची जी शिलाई आहे ती आणि खालची जी शिलाई आहे ती एका लाईनीत येईल असं कपडा ह्याप्रमाणे कपडा सेट करायचा आहे आणि मग त्याच्यावर इस्त्री फिर फिरवायची आहे. आता मी या कपड्यांवर इस्त्री फिरवून घेणार आहे.
आता इथे सुद्धा हे असंच करायचं आहे दाखवल्याप्रमाणे. ही जी शिलाई आहे इथे शिलाई मारली आपण, ती शिलाई आणि वरची शिलाई अगदी एका लाईनीत एका रेषेत येतील याप्रमाणे हे सेट करायचं आहे आणि मग त्याच्यावर इस्त्री फिरवायची आहे. इस्त्री फिरून झाल्यानंतर मग हे असं जॉईन करायचं असतं. आता बघा मी इथे इस्त्रीने व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे आणि हे असं शिवायचं आहे एकमेकांवर ठेवून. अशा ह्या चार कळ्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. आता मी ह्याच्यासुद्धा ह्याचप्रमाणे पॅटर्न तयार करून घेणार घेणार आहे दाखवल्याप्रमाणे हे असं. आता हे चार पॅटर्न मी तयार करून घेतलेले आहेत. आता इथे हे कसे जॉईन करायचे बघा, दाखवल्याप्रमाणे हे असं ठेवायचं आहे आणि इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. दोन्ही काठ अगदी बरोबर घ्यायचे आहेत आणि मग इथे शिलाई मारायची आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. याआधी मी ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत दोन डिझाईन, त्याही खूप छान आहेत, तेही बघा तुम्ही. आता इथे हे जो-, जोडून घेतलेलं आहे, जोडल्यावर तुम्हाला हे असं दिसणार आहे. आता दुसरा पॅटर्न घ्यायचा आहे, तो सुद्धा याच्यावर ठेवून जोडून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे हे असं. आता इथे डबल शिलाई तुम्ही घेऊ शकतात. हे वरचे जे दोन्ही काठ आहेत ते अगदी बरोबर यायला पाहिजेत. अ, खाली तुमचं इथे खाली वरती झालं तरी चालेल, पण वरती अगदी बरोबर घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे इथे तीन कळ्या मी जोडून घेतलेल्या आहेत. अजून एक कळी इथे मी जोडून घेणार आहे ही अशी. आता इथे मी ह्या एका बाजूला चार कळ्या जोडलेल्या आहेत. सेम असाच पॅटर्न तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी परत चार कळ्यांचा पॅटर्न तयार आता इथे करून घेणार आहे आणि तो इथे आपल्याला जोडायचा आहे. आता बघा सेम असाच दुसरा पॅटर्न मी तयार करून घेतलेला आहे आणि मग तो याच्यावर ठेवून दाखवल्याप्रमाणे इथे असं व्यवस्थित सेट करून हे इथे शिवून घ्यायचं आहे. आता इथे हे असं ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. डबल शिलाई इथे घ्यायची आहे. आता ही शिलाई मारते तोपर्यंत तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या लाईकनेच मला हे असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळत असते, म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका. आता हे जोडून झालेलं आहे. याच्या, याच्यावर आता परत इस्त्री फिरून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर मग काय करायचं बघा, आता इथे ह्या उलट बाजूला इथे हे असं ओपन दिसत आहे, तर ते इथे तुम्ही सुई धाग्याने पॅक करून घ्यायचं आहे.
एक एक दोन दोन टाके टाकून. आता हे जर तुम्ही फ्लावर पॉट ठेवण्यासाठी वापरत असाल तर तुम्हाला खाली अस्तर लावायची गरज नाही आहे, पण तुम्ही पूजेच्या ताटावर हा रुमाल जर वापरणार असाल तर इथे तुम्ही अस्तर लावायचा आहे. आता मी अस्तरसाठी हे कापड घेतलेलं आहे, चौकोनी आकारात कट करून घेतलेलं आहे आणि ह्या कापडावर आता हे पॅटर्न असं ठेवायचं आहे. उलट बाजू आपल्याला वर दिसेल ह्या पद्धतीने आणि व्यवस्थित हे पिनअप करून ठेवायचं आहे. प्रत्येक कळीला इथे पिन लावून घ्यायची आहे आणि मग आकाराप्रमाणे इथे शिवून घ्यायचं आहे. इथे शिलाई मार्जिन अगदी थोडं थोडंच घ्यायचं आहे, पाव इंच किंवा त्याच्यापेक्षाही थोडंसं कमी, कारण इथे जास्त शिलाई मार्जिन घेतलं तर मग तुमचा जो रुमाल आहे तो साईज रुमालाची कमी होईल म्हणून. आता इथे अगदी मी कडेकडेला इथे शिलाई मारून घेत आहे आणि जिथे कॉर्नर येतील तिथे सुई कपड्यात अडकवायची आणि मग कपडा फिरून ही अशी शिलाई घ्यायची आहे. कडेकडेला इथे शिलाई मारायची आहे. इथे आकाराप्रमाणे आता मी शिलाई मारून घेणार आहे. अगदी कडेकडेला इथे शिलाई मारत आहे आणि जिथे कॉर्नर असतील तिथे कॉर्नरमध्ये सुई कपड्यात अडकवायची, कपडा फिरवायचा आणि मग अशी शिलाई घ्यायची आहे. जसा आकार आहे त्याप्रमाणेच इथे शिलाई घ्यायची आहे. संपूर्ण इथे आकाराला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर इथे एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करायचा आहे. साईडने अस्तरचं जो जे कापड आहे तिथे अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आहे आणि हे असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे कॉर्नर आहेत तिथे सुद्धा असा कट द्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे आणि हे मधले जे कॉर्नर आहेत तिथे सुद्धा तिरकस असे कट द्यायचे आहेत. कट फक्त शिलाईवर घ्यायचे नाही आहेत, प्रत्येक कॉर्नरला इथे तिरकस असा कट द्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आणि मग इथे सेंटर व्यवस्थित चेक करून वरच्या कापडाला म्हणजेच अस्तरच्या कापडाला इथे कट देऊन तिथून हे कापड उलटून घ्यायचं आहे. सरळ बाजू ही अशी बाहेर तुम्हाला दिसेल ह्याप्रमाणे हे व्यवस्थित सेट करायचं आहे. आता मी हे व्यवस्थित सेट करते, तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा रुमाल जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. आता इथे हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. नंतर मी इथे बांगडीच्या आकाराचं इथे मी एक चार सर्कल हे असे कट करून घेणार आहे. हे असे चार सर्कल मी कट करून घेतलेले आहेत. आता इथे हे एकमेकांवर ठेवून दोन्ही ज्या सरळ बाजू आहेत त्या समोरासमोर येतील ह्याप्रमाणे ठेवून हे शिवून घ्यायचं आहे.
आता इथे मी हे दोन्ही पॅटर्न शिवून घेतलेले आहेत एकमेकांवर ठेवून आणि इथे आकाराप्रमाणे तिरकस असे कट द्यायचे आहेत आणि नंतर मग इथे इथे सुद्धा सेंटरमध्ये छोटासा कट देऊन हे कापड उलटून घ्यायचं आहे. ह्या पॅटर्नला सुद्धा हे असंच करायचं आहे. असे हे दोन सर्कल तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे सेंटरमध्ये कट द्यायचा आहे. बोटाच्या मदतीने दोन्ही कापड हे वेगळे करायचे आहेत आणि एकाच कापडाला इथे छोटासा कट द्यायचा आहे आणि तिथून हे कापड दाखवल्याप्रमाणे हे असं उलटवायचं आहे, व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि मग आता जिथे आपण ह्या रुमालाला कट दिला होता तिथे ठेवून हे शिवून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा ही कट दिलेली जी बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आहे, ही अशी, म्हणजे ती आतल्या बाजूला चालली जाते, वरती दिसणार नाही. ह्याचप्रमाणे वरती सुद्धा हे असंच करायचं आहे. इथे सुद्धा हे असं ठेवून शिवून घ्यायचं आहे. आता बघा हे कसं शिवायचं. आता इथे जे आपण इथे कट दिलेला होता ती बाजू खाली ठेवायची आहे आणि इथे ही अशी शिवून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. सेम ह्याच पद्धतीने वरच्या बाजूला सुद्धा हे असंच करायचं आहे. आता इथे हे जॉईन करून घेतलेलं आहे. ह्याचप्रमाणे वरच्या बाजूला सुद्धा हे असं ठेवून शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला हे असं शिवता येत नसेल तर आधी हाताने शिवून घ्यायचं आहे सुई धाग्याने आणि मग मशीनवर शिवायचं आहे आणि नंतर जे हाताने शिवलेलं आहे तो धागा कट काढून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. आता इथे लटकन बनवण्यासाठी मी इथे दोन कापड घेतलेले आहेत चौकोनी आकाराचे, एकमेकांवर ठेवून इथे ह्या कॉर्नरपासून इकडच्या कॉर्नरपर्यंत थोडीशी कर्व अशी शिलाई घेऊन जोडून घ्यायचे आहेत आणि नंतर हे उलटून घ्यायचे आहेत. उलटवल्यानंतर मग ह्या कापडाची त्रिकोणी घडी घालायची आहे. हे असं उलटून घेतल्यानंतर ही अशी त्रिकोणी घडी घालायची आहे आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर हे लटकन उलटून घ्यायचं आहे. मी इथे तुम्हाला दोन पद्धतीचं लटकन बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जे आवडत असेल त्या पद्धतीचं तुम्ही करू शकतात. आता इथे हे असं उलटून घ्यायचं आहे, दाखवल्याप्रमाणे हे असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हे असं लटकन तयार करायचं आहे. आता एक दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते, दोन कलरमध्ये ते लटकन तयार होईल. आता हे दोन कापड घेतलेले आहेत, आणि इथे हे असे एकमेकांवर ठेवून जॉईन करून घ्यायचे आहेत. जॉईन झाल्यानंतर वरती एक दाब शिलाई द्यायची आहे. हे असे जॉईन करून घेतल्यानंतर वरून ही अशी दाब शिलाई घे द्यायची आहे आणि नंतर हे जे कापड आहे चौकोनी आकारात कट करायचं आहे. त्यानंतर मग त्याची त्रिकोणी घडी घालायची आहे ही अशी आणि नंतर परत एकदा दुसरी घडी घालायची आहे त्रिकोणी आणि मग इथे शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे लटकन तयार करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आता लटकन तयार झाल्यानंतर हे असं उलटून घ्यायचं आहे. हे असे लटकन तयार करून ह्या रुमालाला जिथे जिथे कॉर्नर आहेत तिथे हे लटकन जोडायचे आहेत. आता बघा मी हे जोडून घेतलेले आहेत. आता हे कसे जोडायचे बघा. सुईत मी इथे चार पदरी दोरा घेतलेला आहे, ओवून घेतलेला आहे आणि दोऱ्याला शेवटी गाठ मारलेली आहे. नंतर ह्या लटकनमधून सेंटरमधून ही अशी सुई बाहेर काढायची आहे वरती आणि इथे हे असे गोल्डन मणी घेतलेले आहेत. तीन मणी मी इथे ओवून घेतलेले आहेत आणि नंतर मग इथे ते जोडून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे मी जसं जोडत आहे त्याप्रमाणे हे असं जोडायचं आहे. दोन तीन टाके टाकून घ्यायचे आहेत आणि खालच्या बाजूला सुई घेऊन मग इथे दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हे लटकन तुम्ही जोडू शकतात. आणि हा असा सुंदर ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. खूप छान हा रुमाल दिसतो. तुम्ही ही डिझाईन पहिल्यांदा बघितली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता बघा ह्या ताटाच्या मापाचा हा रुमाल आहे आणि छोट्या ताटावर सुद्धा हा व्यवस्थित बसतो. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. प्लीज व्हिडिओला लाईक करा.